तर आज आमच्याकडे मस्त चिली पनीरचा बेत होता आणि हे बघा किती भारी दिसतंय हे चिली पनीर. आणि हे आहे ना एकतर परवडतं घरी केल्यानंतर, मुख्य म्हणजे चवीला असं फ्रेश लागतं. हॉटेलमध्ये कसं आधीच ग्रेव्ही केलेली असते, आधीचेच मसाले त्यापासून अगदी पटकन करतात ना, त्यामुळं घरचं कधीही भारी. आणि आज आमच्या मनुबाईंची फरमाईश होती की आई चिली पनीर कर. तर काय झालं, आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये भाजी आणायला. मनुबाई होत्या सोबत, तिला कुठंतरी कुठल्या तरी हॉटेलमधनं वास आला पनीरचा आणि म्हणे आई आज काहीतरी पनीरचं कर. भाज्या पण आता थंडीत छान येतातच, म्हणून म्हटलं चला चिली पनीर करूयात. तर मी भाज्या आधी काढून घेतल्या. अर्धा किलो पनीर आणलं आहे आणि मी त्या दादांना सांगितलं की मला पनीर द्या, पण असं चौकोनी असा व्यवस्थित ठोकळा करून द्या बरं का, कारण असं छोटे छोटे तुकडे दिले ना की मग ते व्यवस्थित चिरता येत नाही, मग पाहिजे तसे चौकोनी तुकडे होत नाहीत. तर इथं मी असा मस्त चौकोनी तुकडा आणला आणि असे असे छोटे छोटे क्यूब करून घेणार आहे. चिली पनीर करताना घरी करतो ना खास करून, तेव्हा असे छोटेच क्यूब करायचे. एक तर ते व्यवस्थित खाता येतात, मुलांना व्यवस्थित सर्व करता येतात आणि मुख्य म्हणजे परतताना तुटत नाही. तसे क्यूब करून घेतले, याला मिक्सिंग बोलमध्ये काढलं. आता यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ, अर्धा ते पाऊण टीस्पून काळी मिरी पूड, एक टीस्पून मिरची पावडर आणि जवळपास दोन ते तीन टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घालायचं. याला हाताने नाही तर असं टॉस करूनच हे सगळे कोरडे मसाले पनीरला चांगले लावून घ्यायचे. या प्रकारे खूप अगदी असं ओलं करण्याची गरज नाही आहे, पनीरच्या ओलाव्यात हे चिकटून बसतात. याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि आता भाजीची तयारी करू. हे तयारी व्हायची आहे तोपर्यंतच मनूची घाई की आई कधी होणार. <laughs> तुमची मुलं पण अशीच करतात का? तर इथं मी दोन छोटे कांदे घेतले, त्याचं साल काढलं, त्याचे फक्त असे चार भाग केले आणि त्याच्या पाकळ्या करून घेतल्यात. म्हणजे आपल्याला कांद्याचे क्यूब करून घ्यायचे आहेत. सोबतच लागेल शिमला मिरची, दोन छोट्या शिमला मिरची घेतल्या, त्याचेसुद्धा आपल्याला असे क्यूब करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला चौकोनी पाकळ्या करून घ्यायच्यात. पनीर आपण ज्या साईजचं कापलं आहे ना अगदी त्या साईजच्या. तर दोन छोट्या शिमला मिरची घेतल्या. आता पातीचा कांदा आहे, त्याचे खरं तर कांदे खाऊन संपले, फक्त कांद्याची पात शिल्लक राहिली आहे म्हणून मी ती बारीक चिरली. ताजा ताजा कांद्याची पात असेल ना तर ती वापरली तरी पण चालेल. तर साधारण अर्धा पाऊण कप पातीचा कांदा घेतला. आता एक इंच आलं त्याचं साल काढलं आहे, त्याला पण असं जुलियन्समध्ये कापायचं. त्याला बारीक चिरून घ्या किंवा आपण किसून घेतलं तरी पण चालतं. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे दोन ते तीन हिरव्या मिरच्या, त्यालाही बारीक चिरायचं. आणि चायनीज पदार्थांमध्ये लागतो तो भरपूर लसूण. तर इथं मी जवळपास एक ते दीड गड्डी लसूण घेतला. चॉपर असेल तर चॉपरमधनं एकदम बारीक चिरा, नसेल तर बेलण्याने रगडायचा आणि मग त्याला सुरीने बारीक चिरायचं. जवळपास चार चमचे लसूण घेतला आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण लगेच पनीर फ्राय करायला सुरुवात करू. पनीर पण आपलं मसाल्यांमध्ये चांगलं मुरलं आहे. आता कढईमध्ये साधारण अर्धा कप तेल तापवलं. तेल व्यवस्थित तापू द्या, नाहीतर कढईला पनीर चिकटून बसतं. आणि तेल तापलं की यामध्ये मावेल एवढं पनीर सोडायचं आणि असं एक दोन तीन मिनिटं मध्यम आचेवर तळून घ्यायचं.
फार तळण्याची गरज नाही आणि हे असे पदार्थ असले की मुलांचं चाललेलंच असतं, आता मला थोडं तळलेलं दे वगैरे वगैरे. तर पार्थ पार्थला वास आला की लगेच तो आला आहे की कधी होणार, गरम आहे, मला पटकन दे. तर इथं मी सगळं पनीर तळून घेतलं आणि ते म्हणतो ना ईर्ष्या, पार्थचं बघितलं की लगे मॅडम पण आल्या <laughs> तर तिलाही पनीर दिलं थोडंसं. म्हणूनच मी जरा जास्त आणते, म्हणजे कसं मुलांना हे असं कोरडं पण वर खायला छान लागतं. इवन मी सुद्धा असं तोंडात टाकते. आता चायनीज पदार्थाचं सिक्रेट, पातळ कढई. पातळ कढई घ्यायची म्हणजे त्याला स्मोकी फ्लेवर छान येतो. आता आपण जे पनीर तळून राहिलेलं तेल आहे त्यातलं साधारण एक पळीभर तेल मी यामध्ये घातलं, म्हणजे जवळपास एक चार टेबलस्पून तेल घातलं. तेल चांगलं तापलं की यामध्ये लसूण, मिरची आणि आलं घालायचं आहे. गॅस मोठाच ठेवायचा आणि याला एक ते दीड मिनिटांसाठी परतायचं. लसूण हलकासा तांबूस व्हायला लागला की समजायचं लसूण परतून झालेला आहे. याला हाय फ्लेमवर परतायचं म्हणजे छान स्मोकी फ्लेवर येतो. आता यामध्ये कांद्याच्या पाकळ्या घातल्यात मी ज्या केल्या होत्या त्यातल्या, थोडीशी कांद्याची पात घातली. तुमच्याकडे ताजा ताजा पातीचा कांदा असेल तर तो घाला. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक टेबलस्पून सोया सॉस आणि दोन टेबलस्पून रेड चिली सॉस, किंवा तुम्ही रेड चिली सॉसचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. गॅस मी ठेवला आहे मोठा. याला चांगलं एक मिनिटभर परतलं, सॉस चांगले शिजत आहेत. पण याला एक छान थिकनेस येण्यासाठी चार चमचे कॉर्नफ्लोअरमध्ये अर्धा कप किंवा एक पाऊण कप पाणी घालून याची स्लरी केली. आता गॅस कमी ठेवून ही स्लरी यामध्ये घालायची आणि याला दोन मिनिटांसाठी मंद आचेवरच परतायचं आहे. इथं मात्र गॅस मोठा करू नका, नाहीतर याच्या गुठळ्या होतील. तर एक दीड मिनटं परतल्यावर बघा त्याला मस्त शाईन आली, एक थिकनेस आलेला आहे आणि आपला हा मसाला म्हणजे हा सॉसचा मसाला आहे ना त्याचा बेस छान तयार झाला. आता यामध्ये कापून घेतलेली शिमला मिरची, कांद्याच्या पाकळ्या घालायच्या आणि याला तुम्हाला इथं पाहिजे तर तुम्ही इथंसुद्धा कोबी घालू शकता. थोडीशी कांद्याची पात घातली, अर्धा चमचा काळी मिरी पूड, चवीप्रमाणे मीठ घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आता याला हाय फ्लेमवर तीन ते चार मिनटं परतून घ्यायचं. हाय फ्लेमवर परतल्यामुळं भाज्या मऊ न शिजता अशा छान क्रंची होतात, जशा चायनीजमध्ये लागतात. आणि हे बघा असा आपला हा बेस तयार झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे फ्राय करून घेतलेलं पनीर. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. थोडीशी कांद्याची पात घातली आणि हे पनीर या मसाल्यामध्ये दोन ते तीन मिनिटांसाठी मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला गॅस कमी करायचा नाही, जर आपण गॅस कमी केला तर पनीर मऊ पडेल, त्याचं असं एक छान असं क्रिस्पीनेस निघून जाईल. तर दोन तीन मिनिटं मोठ्या आचेवर परतल्यानंतर आपलं हे मस्त चिली पनीर तयार झालेलं आहे. दिसायला किती मस्त दिसतंय ना, आणि भरपूर होतं बरं का, अख्ख्या कुटुंबासाठी आपण हे देऊ शकतो. हेच जर आपण बाहेर आणायला गेलो तर दोनशे अडीचशे रुपयाला दिलं तर प्रत्येकाला अगदी दोन तीन पीस येतात. तर वरून कोथिंबीर घातली आणि मस्त हे गरमागरम चिली पनीर तयार झालं.
तर सर्व करूयात आता. तर कधी कधी ना आम्ही असं फक्त भात करतो आणि त्याच्यासोबत चिली पनीर, कारण पनीर जरा हेवी असतं ना, ते खाल्लं की मग फार असं दुसरं जेवण जात नाही, म्हणून चिली पनीर आधी स्टार्टर म्हणून खायचं आणि वर त्यानंतर मग खिचडी भात, मसाले भात जे असेल ते असं कॉम्बिनेशन करतो. तर तुम्हीसुद्धा ही सोप्यात सोपी रेसिपी नक्की करून बघा, दिसायला पण भारी दिसतं आणि चवीलासुद्धा भारी लागतो. फक्त फक्त इथं सांगितलेला टिप्स वापरा, करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.